आणि वैयक्तिकरित्या टीका करायला सुरुवात केली आहे, कसं बघता?
मला काय आश्चर्य वाटत नाही आहे. आमच्या विरोधात आज काहीच नसल्यामुळे पर्सनल अटॅक सुरू केला आहे.
वारंवार टीका होतीये, अं, भाजपची वाळू सरकली आहे का पायाखालची?
तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी राजकारणात लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि पॉलिसी करण्यासाठी आले आणि लोकांची सेवा करण्यासाठी मी राजकारणात आले. आता मी कशी वागू शकते हे मी कंट्रोल करू शकते, दुसरे काय करतात हे नाही करू शकत.
दादांकडून अमोल अमोल कोल्हेंना अं, नटसम्राट म्हटलं जातं एक, अं, कशा पण ते पण टीका करतायत आता वैयक्तिकरित्या.
हे दुर्दैव आहे. अमोल कोल्हे एक अतिशय सुसंस्कृत लोकप्रतिनिधी आहे. पार्लमेंटमध्ये त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि त्यांच्या मतदारसंघात त्यांनी चांगलं काम केलं आहे. तर कोणी काय बोलावं त्या लोकशाहीमध्ये त्याचा वैयक्तिक प्रश्न.